नमस्कार मित्रांनो, मी Active Education यूट्यूब चॅनल मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण आहे. शिक्षक व शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांना दिलासा देणाऱ्या बातमीचे स्पष्टीकरण चला पुढील प्रमाणे. आनंदाची महत्त्वपूर्ण बातमी, शिक्षक व शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांसाठी दिलासादायक बातमी. होणार आता पगारात वीस टक्के वाढ. दिनांक चौदा डिसेंबर दोन हजार वीस. बातमीचे शीर्षक आहे मित्रांनो, शिक्षक व शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी असून पगारात होणार वीस टक्के वाढ, जाणून घ्या सविस्तर माहिती. चला तर पाहूया सविस्तर माहिती. नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत. सध्याच्या घडीचे सर्वात मोठे अपडेट, अत्यंत महत्त्व मोठी बातमी, आनंदाची अशी बातमी आली समोर. चला तर पाहूया आनंदाची महत्त्वपूर्ण बातमी. आता शासनाने तब्बल वीस टक्के पगार वाढ करण्याचा निर्णय घेतला आहे आणि त्याच अनुषंगाने एक अत्यंत महत्त्वाची बातमी अपडेट देणार आहे देणारी असून त्याकरिता आपण हा व्हिडिओ संपूर्ण पहा. हा संपूर्ण व्हिडिओ आहे. संपूर्ण व्हिडिओ काय आहे, कोणती बातमी आहे ती, कोणती ती माहिती आहे, कोणत्या कर्मचाऱ्यांच्या वेतनात तब्बल वीस टक्के वाढ केली जाणार आहे, त्यासाठी एकच विनंती आहे की व्हिडिओ हा सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. त्यापूर्वी जर आपण Active Education यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ आणि नवनवीन माहिती आपल्यापर्यंत मिळत राहील. मित्रांनो, आता बातमी आहे आपल्या सर्व शिक्षक बंधू भगिनीसाठी. चला तर पाहूया बातमीचे स्पष्टीकरण, आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण. राज्यातील शिक्षक व शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांना खुश खबर देणारी महत्त्वपूर्ण बातमी पहा. राज्यातील सुमारे पन्नास हजार शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांच्या वेतनामध्ये तब्बल वीस टक्के वाढ मिळण्याची शक्यता आहे. सरकारने अनुदानाचा टप्पा वाढवला आहे. अनुदान वाढवून देण्याचा निर्णय घेतला आहे, महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे आणि त्या निर्णयानुसार शिक्षण विभाग या संदर्भात पात्र शाळा, शिक्षक व शिक्षकोत्तर कर्मचारी यांची माहिती दहा डिसेंबर पर्यंत मागितली सुद्धा होती. राज्यभरातील हजारो शिक्षक आणि शिक्षकोत्तर कर्मचारी कायम विनाअनुदान तत्वावर शाळांवर विना अनुदान विना वेतन काम करतात. दोन हजार नऊ ला कायम हा शब्द वगळण्यात आल्यानंतर दोन हजार सोळा रोजी अनेक शाळांना अनुदानाचा टप्पा मिळाला. म्हणजे दोन हजार नऊ ला कायम हा शब्द काढल्यानंतर अनुदानाचा पहिला टप्पा मिळाला. त्यानुसार आता वेतन वाढ होणार आहे. नेमकी वेतन वाढ कधी होणार आणि ते आता आपण पाहणार आहोत. शिक्षकांच्या पगारामध्ये वीस टक्क्यांची वाढ आता होणार आहे. दोन हजार एक पासून कायम विना अनुदानित शाळांना आता मान्यता मिळणार आहे. दोन हजार नऊ मध्ये कायम हा शब्द वगळण्यात आला होता. दोन हजार सोळा मध्ये शिक्षकांना अनुदानाचा पहिला टप्पा मिळाला. चौदा ऑक्टोबर दोन हजार चौदाच्या निर्णयानुसार शिक्षकांना वेतन वाढ मिळणार, तर वीस टक्के वेतन घेणाऱ्यांना चाळीस टक्के वाढ मिळणार, चाळीस टक्के वेतन घेणाऱ्यांना साठ टक्के वाढ मिळणार, साठ टक्के वेतन घेणाऱ्यांना ऐंशी टक्के वाढ मिळणार. असे आता वेतन वाढ दिली जाणार आहेत. हा महत्त्वाचा निर्णय विना अनुदानित शाळेतील शिक्षक व शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांसाठी घेण्यात आला आहे. करिता मित्रांनो, Active Education यूट्यूब चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much for watching this video. Best of luck for your future life.